बोल ना, तू माझे बनून राहशील का? किती वेळ तुझा वाट पाहतो, तू आलीस कशाला नाही?
श्रद्धा हॉस्पिटलला आजीला घेऊन आलो नॉर्मल चेकअपला. गोळ्या वगैरे संपले म्हणून. चला बाई, आजीला चेकअप केला, नवीन गोळ्या पण घेतलेत. आता चाललो आता घरी. चला बाई, पोचलो घरी. इथे कोलबी बनवले, कोलबी काय वांगे टाकून मस्त, पण मी तर खात नाही बाई. आणि ते सुकी बोंबलाची चटणी, जो खाते त्याला माहिती असेल टेस्ट काय असते ती, मजा काय ते खायला. बाई, आलो घरी, 12 वाजून गेले, जेवण वगैरे घेतलं. रुबी बसले मस्त आरामात. बिर्याणी प्राचीच्या इकडून आणलेली, खूप होती तर संपली ना म्हणून आणली. आणि मँगो फ्लेवरचा ड्रिंक आहे मस्त, याच्यात जेली वगैरे असते. तर आता जेवायला बसलो आहे, खूप लेट झाला, पबजी खेळत होतो टाइमपास. तर आता जेवतो आणि भेटतो तुम्हाला. जेवलो जस्ट आणि हे पितो तो मला खूप आवडते. हे थंड केलं ना, याच्यात पार्टिकल्स आहेत छोटे छोटे, ते मस्त लागतात, एक नंबर. बघा बघा, दिसत असेल तुम्हाला. चला बाई, दाढी केस मस्त डिटेन वगैरे करून घेतलंय. खूप वाढलेली केस आणि दाढी. आणि बाई सलूनमध्ये अटकलो. आता पाऊस आला बाहेर, छत्री पण घेऊन नव्हतो आलो. पाऊस पडतोय मजबूत. हे बघा कोण यांनी कापली केस, खूप चांगला कापतो. कोणाला कापायचे असतील मोरव्याला या, 20 रुपयाचा थम्सअप देऊन <laughs> बस ना, 20 के थम्सअप में काट देगा. 20 वाला थम्सअप लाओ, काट के दे देगा ना, देगा ना? हा तो बोल. हाँ, 25 <laughs> एक कट कट कट. चला बाई, कृतिकचा डिस्प्ले गेलाय फोनचा, तर तिकडे आलोय अरुण भाईकडे डिस्प्ले बदलायला. उद्या भाईचा बड्डे आणि आज फोन फुटलाय. सकाळपासून दोन कपडे भिजलेत आणि आता परत पाऊस आलाय. कृतिकचा फोन दिला आम्ही बनवायला, डिस्प्ले लगेच भेटणार नाही. रात्रीचे 9 वाजलेत. दिवसा तो बोलते आले असते तर काहीतरी झाले असतं, पण आता रात आहे तर उद्या देणार आहे तो 11-12 वाजेपर्यंत. आणि भाईचा बड्डे पण आहे उद्या. चला, दिसतोय की नाही बघू. पाऊस तर पडतोय मजबूत मजबूत, म्हणजे थांबलेलो, आता निघालोय, आता हळूहळू पडतोय.
फार आनंद वाटलाय.
चला बाय.
तू चाय पिना भाऊ?
हा.
चाय पिणार का? माझ्या दुकानात आला, चाय पिना भाऊ.
चाय नको. चाय नको.
हा?
भाऊचं चहाचं शॉप आहे बांगलादेशला.
हा, हे shop आहे माझा. हे माझा फॅन आहे, मला माझ्याशी भेटायला आलाय, मला खूप आनंद वाटलाय. तुम्ही लोक समजत कशाला नाही? यांना लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. काही पण नको देऊ, काय जातं तुम्हाला? सांग ना मला, काय होतंय का? हे माझा मित्र आहे.
आपला डायलॉग, पोरीचा डायलॉग.
बोल ना, तू माझी बनून राहशील का? किती वेळ तुझा वाट पाहतो, तू आलीस कशाला नाही? मी तुला खूप प्रेम करतो, तू समजत कशाला नाही? तू समजत कशाला नाही? बोल ना, जेवढं प्रेम मी तुझ्याशी करतो तेवढं तू पण करशील का? सांग ना, माझ्याशी लग्न करशील का? ठीक आहे, thank you sir.
कडक कडक कडक. Thank you. भावाचे व्हिडिओ बघा. हे काय युट्यूबचं नाव काय तुमचं?
मी युट्यूबवर नाही, इंस्टावर आहे.
इन्स्टावरच आहे ना? ओके, इन्स्टावरच आहे. इन्स्टावर बघा, मी टॅग करेल भावाला.
सचिन चायवाला.
सचिन चायवाला बांगलादेश.
चाय पिणार भाऊ?
नाही नाही.
अरे पिना यार, किती तू
Thank you, thank you. उद्या येतो, आता जेवायचं आहे.
थोडा थोडा ले.
थोडा थोडा. चल, बोली तर जाऊ. हा, आलो आलो आलो. मस्त आहे भावाचा स्वभाव, एक नंबर आहे. चला बाई, चहा दिलाय भावाने आम्हाला आणि आम्ही मस्त गप्पा मारतोय. मस्त स्वभाव वगैरे मस्त आहे भावाचा.
चाय कशी आहे दादा?
चहा एक नंबर आहे, तू पण एक नंबर आहे.
एक नंबर. तुम्ही माणूस पण एक नंबर आहे, माझ्याजवळ चाय पण एक नंबरच भेटते.
<laughs>
मी काय बोलतो, तुम्ही लोक इकडे प्रेमाने आलाय ना, तुम्ही चाय पण असंच देणार ना, तुम्हाला अतिशय आनंद वाटेल. कशासाठी माहिती आहे? मी पैसे कमावायला इकडे नाही बसलाय, मी तुमच्यासाठी इकडे बसलाय. तुम्हाला आनंद वाटेल म्हणून इकडे मी बसलाय. तुम्ही लोक समजत कशाला नाही? तुम्ही लोक खुश आहे ना, तुमच्या खुशीमध्ये माझीच खुशी आहे. तुम्ही लोक समजत कशाला नाही?
भावाचा टॅगलाईन आहे, तुम्ही समजत कशाला नाही.
हा, तू समजत कशाला नाही, तू समजत कशाला नाही. सगळे कामधाम सोडून मी कधीपासून तुझी वाट पाहतो, तू आलीस कशाला नाही? इंस्टाग्रामवर स्टोरी मी फक्त तुझ्यासाठीच ठेवतो आणि व्हॉट्सअपवर स्टेटस फक्त तुझ्यासाठीच ठेवतो. तू माझी जान आहे, मी तुला खूप प्रेम करते, तू समजत कशाला नाही? ज्याप्रमाणे ढगात पतंग शिवाय दोऱ्याच्या उडू शकत नाही, तसेच तू माझ्या जीवनात नाही तर माझ्या काही पण होऊ शकत नाही. बोल ना, जेवढा प्रेम मी तुला करतो तू पण करशील का? बोल ना, पुढच्या आठवड्यात तू मला नक्की भेटायला येशील का?
Cheese grill. चला मित्रांनो, बिल भरायला आलेलो. खूप पाऊस पडतो बाहेर, जेवलो नाही, 4 वाजलेत. तर मॅक्सिसच्या इकडे चीज ग्रिल खातोय मी आणि प्रतीक आलोय. <laughs> चला बाय, आता पायनॅपल ज्यूस घेतलाय प्रतीकने आणि मी चॉकलेट शेक घेतलाय. चालेल चालेल. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हे गावाने अरे आरतीला आले.
मंडेला आरती असते आमची, एलकोट एलकोट जय मल्हार. कुलदेवाची आरती असते, पूर्ण परिवार येतो. दर मंडेला असते, पण या मंडेचीच दाखवले तुम्हाला. सगळा पब्लिक आलाय बघा. चला बाई, <clears throat> आजचा एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.